जोरदार. आपल्याला ट्रॅफिक भेटेल संध्याकाळी, त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं निघीन. उद्याचा एक दिवस आपण आराम करू, त्यावेळेस काही ब्लॉग वगैरे शूट नाही करेल. गाडीवरती सामान बघा, सामान काय चेक सामान, एवढं सामान घेऊन आम्ही चाल. जय श्री गणेश मित्रांनो, दुपारचे वाजले आता किती वाजले, एक मिनिट मला टाइम टाइम काय आलाय रे, टाइम काहीतरी एक दीड वाजलाय. आज मुंबईला परत जायचं आपल्याला आणि आपल्यासोबत आहे आपला भाव लेजंडरी आर एक्स हंड्रेड घेऊन फुल वन साइड रोनाल्डो. आता घराकडे जाऊ, बॅग बिग पॅक करू आणि निघू. पुढचा प्रवास तुम्हाला मोटो ब्लॉग मध्ये दिसेल. येतो, भेटतो तुम्हाला पुढे. येतो. तर मग आर एक्स हंड्रेड बघून मजा आली असेल तुम्हाला. तर निघालो आता मुंबईकडे, घसरणी काढून चाललो, वाईट चाललोय, वाईवरून हळूहळू चाललोय. तर कारण तिकडे रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे आपण या रस्त्याने चाललोय. आणि या सिरीजमध्ये म्हणजे गाव माझ्या सिरीजमध्ये तुम्हाला नक्कीच मजा आली असेल. प्लॅनमध्ये थोडासा चेंज आहे, कारण जाताना म्हणजे इकडे येताना मी बोललेलो की आपण जाताना या मार्गे नाही जाणार आहे. तर मग आता आपण बँगलोर हायवे चढतोय. मगाशी बहुतेक तरी आवाज पण नाही रेकॉर्ड झालाय आणि काय बोलतात त्याला, आपलं व्हिडिओ पण रेकॉर्ड नाही झाली, त्यामुळे पुन्हा भेटतोय तुम्हाला. वाईतून निघालेलो, वाईतून निघून पुढे आलोय आता पारगाव खंडाळ्याला. पारगाव खंडाळ्याच्या घाटात आहे सध्या आता आपण बोगद्यातून बाहेर निघालो. तिथे पण मला माहीत नव्हतं की खूप म्हणजे काय कॅमेरा पण काय हे ते, तरी बऱ्यापैकी रस्ता आपण कव्हर केलाय. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती ती म्हणजे की आपण हे यायच्या वेळेस बोललेलो की आपण जाताना महाड मार्गे जाऊ, पण महाड मार्गे न जाता आपण या मार्गे पुन्हा चाललो, कारण आपल्याला पुन्हा सर थांबलोय थोडंसं हवेला. कुठेतरी पोहोचलोय, बहुतेक कुठे पोहोचलोय माहीत नाही, पण पोहोचलोय कुठेतरी बऱ्यापैकी. चाळीस किलोमीटर अजून पुणे बाकी आहे. थोडासा क्रॅम्प आलेला आहे मला नाही थोडा, तर थांबलोय. काय कुठे क्रॅम्प आला नाही तर मस्त नॉनस्टॉप जात होतो, तरी बऱ्यापैकी रस्ता कव्हर केलेला आहे. म्हणजे पन्नास किलोमीटर आलोय आणि आता वाजले बहुतेक चार पण नाही वाजलेले, म्हणजे तासाच्या आत आम्ही पटपट आलेलो, त्यामुळे ठीक आहे. क्रॅम्प आला तर काय करणार, थांबलो. बऱ्यापैकी रस्ता कव्हर केला आणि येऊन पोचलोय ते म्हणजे कात्रजला, कात्रजच्या बोगद्याजवळ. आणि थोडासा मजा आली गाडी चालवायला, मस्त रस्ता होता. आणि हवेमुळे माझा आवाज म्हणजे जास्त हे होत नाही रेकॉर्ड, म्हणजे हवेतच जास्त आवाज येतोय आणि हवा खूप चालली आहे, गाडी पण हलते आहे. तरी आलोय कात्रजच्या बोगद्याजवळ आलोय आणि अजून पंचवीस किलोमीटर बाकी आहे आपलं घर. तर मग बघूया बोगद्यात काय मजा येते. बोगदा कुठे आहे अजून आला का नाही. त्या ब्रिजच्या खालून गेल्यावर आपण कात्रजच्या घाटातून जातो असं काहीतरी आहे बहुतेक. पुण्यात एंट्री मारतो, पण आपण चांदणी चौकातून एंट्री जाणार आहे, कारण आपल्याला पुण्यात जायचं आहे, त्यामुळे कात्रज बित्रज करत न जाता आपण असं चाललंय. आणि पुढे दिसतोय तुम्हाला तो म्हणजे कात्रजचा बोगदा. बोगदा. नवीन माईकचा मी लवकरच काहीतरी प्लॅन करतोय, कारण ह्या माईकने मला खूप इश्यू दिला. काय काय जुगाड करून वापरतोय माझं मला माहिती, आणि आताही आवाज रेकॉर्ड होतोय की नाही ते पण माहित नाही. त्यामुळे लवकरच आपण माईक करू काहीतरी. आता बाय माझे अख्खी अवजार हलवली गाडीची पण आणि माझी पण.
पुणे पंधरा किलोमीटर आणि माझं घर वीस किलोमीटर. पुढे थोडेसे कॅमेरे लावले, साठच्या स्पीडच्या आत जायचंय. त्यामुळे गाड्या हळू झाल्यात आणि आपली गाडी हळू आहे. उगाचच कशाला फाईन लावून घ्या. आणि मगाशी मला माहित नाही आवाज रेकॉर्ड झालेला की नाही, तर मी सांगतो की या सिरीज मध्ये म्हणजे मामाच्या गावाला नक्की तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे अजून एक आपली राईड प्लॅन होते, थोडा टाइम नाही झाला म्हणजे लगेच नाही, तिथे तुम्हाला मजा येईल. आणि त्या राईड साठी काय गदा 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 घालतंय. आणि हा त्या त्या म्हणजे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आता आपण याच्या पुढे बहुतेक तरी सिटी मध्येच आपले असणार आहेत ब्लॉग, सिटी लाईफ वाले. आणि सिटीत पण आपण फिरू कुठे ना कुठे तरी मुंबईमध्ये. सध्या आपण येऊन पुण्यात बऱ्यापैकी आलोय आणि पुण्यातून निघू सुद्धा. आणि एक चांगलं की माझ्या घराच्या बाजूनेच मुंबई पुणे जुना हायवे जातो, त्यामुळे आपल्याला हायवे टच करायला काही जास्त वेळ लागणार नाही. इथून लोणावळा सत्तर किलोमीटर आहे आणि माझं घर अठरा किलोमीटर अजून दाखवत आहे. तर मग भेटतो तुम्हाला जर कुठे काय पुढे असं काय पळवली बिळवली तर तोपर्यंत घरी पोहोचतो पटपट जरा, कारण संध्याकाळचे पाच वाजायला आले. थोडस मध्ये थांबलो क्रॅम्प आल्यामुळे आणि धडधड धडधड काहीतरी जास्त करायला लागले. मला तर असं कशाला लावले हे धडधड, मला हेच नाही कळलं.
ठीक आहे, जरा मॅपवर लक्ष द्यायचं, कारण मला रस्ता माहित नाही एक्झॅक्ट. जुन्या हायवेने माहिती आहे मला, रस्ता इकडनं माहित नाही. चांदणी चौकातून आत कुठेतरी जायचं आहे आपल्याला. तर आईच्या तर बघू, भेटतो कुठेतरी पुढे तुम्हाला. तर ह्या लोकांनी वडगाव वरून आपल्याला एक्झिट गुगल मॅपने दिली आहे, चांदणी चौकातून नाही दिली आहे. वडगाव वरून पुणे शहर सिंहगड वाहतूक असं काहीतरी कुठे आहे माहित नाही मला मी. पण पुण्यात बहुतेक तरी एंटर झालोय आपण. थोडस ट्रॅफिक भेटेल, त्या ट्रॅफिक मधून आपण जावा काढत काढत जाऊ. माझ्या मते तरी चांदणी चौकातून पटपट पोहोचलो असतो, पण माहित नाही आता हे कुठून घेऊन चालला आपल्याला गुगल मॅप. जाऊ जिकडनं गुगल मॅप बोलले तिकडनंच जाऊ, कारण उगाच रस्ते भटकायला नको, चुकायला नको. संध्याकाळचे वाजलेत पाच. पुणे सिटीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुणे महानगरपालिकाच्या बस दिसतात, म्हणजे पुण्यामध्ये आपण एंटर झालेलो आहे बऱ्यापैकी. फक्त रस्त्यावरती थोडंसं लक्ष द्यावं लागेल, सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत. कुठून काय रस्ता कुठे कधी जाईल सांगता येणार नाही. आणि काय बोलत होतो तुम्ही, काय बोलू, लाईक करा प्लीज, लाईक करा यार. तुमचा लाईक मला मोटिवेट करतो पुढच्या व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणजे जेवढे लाईक येतील तेवढं चांगलं. आणि जे बघतात त्यांनी पण प्लीज लाईक करा यार. लाईक केलं तर खूपच मला म्हणजे फुल जोरात काम चालू आहे. आणि मला हेच नाही कळत की म्हणजे मी पण पुण्यातच आहे, पण इकडे एखाद्याही तुम्हाला बाईकवरती कुणाच्याही डोक्यावरती हेल्मेट दिसणार नाही. म्हणजे बाईक वेगळाच वेगळाच पॅटर्न, विदाउट हेल्मेट फुल मजा. राधे राधे. बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे, पण रनिंग आहे, असं स्टॉप नाही. आणि टँक बॅग खाली आहे, त्यामुळे जरा बरं वाटतं की जरा जाताना जो त्रास झालेला तो आता होत नाही. सरळ रस्ता स्वारगेटला आहे, खालून कोथरूड दाखवतोय. मला एक्झॅक्ट माहित नाही रस्ते इकडचे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. जर हा ब्लॉग मोठा बनला, मोठा तर बनणार नाही मला तरी वाटत नाही, तर मी या ब्लॉगचे दोन पार्ट करीन, एकाच दिवसात अपलोड करीन, पण दोन पार्ट मध्ये करीन, कारण म्हणजे ते जास्त लॉंग होईल, कारण आता पुण्यात आपण किती वेळ थांबू माहित नाही. म्हणजे पुण्यात ऑलमोस्ट अर्धा एक तासच थांबणार आहे घरी मी, कारण जास्त वेळ नाही थांबणार, कारण आज मंडे आहे आणि काय बोलतात मुंबईत आपल्याला ट्रॅफिक भेटेल संध्याकाळी, त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं निघीन. उद्याचा एक दिवस आपण आराम करू, त्यावेळेस काही ब्लॉग वगैरे शूट नाही करेन मी उद्या, निव्वळ आराम करणार आहे उद्याचा दिवस मी. कारण कंटिन्यू आपण बघता की कंटिन्यू आपण तीन ते चार दिवस झाले कंटिन्यू बाईक चालवतोय, कंटिन्यू टोटल सहाशे सातशे किलोमीटर काहीतरी गाडी चालवली असेल आतापर्यंत आपण. त्यासाठी थोडासा मी उद्या रेस्ट करणार, कारण परवापासून पुन्हा आपली डेली लाईफ चालू होईल ऑफिसची, आणि मस्त माइंड फ्रेश झालेला आहे. थोडासा एक पर्सनल लाईफ प्रॉब्लेम चालू आहे, पण तो ठीक आहे, निघीन त्यातून लवकरच बाहेर. गुगल ताई आपल्याला कुठल्या गल्ली बोळातून फिरवतंय कळत नाही मला, कुठे पोहोचले ते पण मला माहित नाही. अजून नऊ किलोमीटर दाखवतंय मला माझं घर, आणि मी कुठे आहे मला खरंच नाही माहिती, फक्त चाललोय. जिथे ही गुगल ताई आपल्याला घेऊन चालली तिथे आपण चाललोय. सिग्नल लागला, थोडा मोठा आहे सिग्नल, एकशे सहा मिनिटं. जरा गुगलवर गुगल मॅपवर लक्ष देतो, कारण रस्ते आपल्याला काय माहित नाही. इकडनंच जायचंय की कुठून जायचंय, इकडनंच जायचंय. अगर कुठल्या गल्लीवर घेऊन चालले शपथ काय कळत नाही मला. मी कधीच या अशा रस्त्याने गेलो नाही, कुठलं मेट्रो स्टेशन होतं ते पण माहित नाही. थोडंसं गुगल वरती, गुगल मॅप, गुगल वरती बोलतो, गुगल मॅप वरती लक्ष देतो आणि घरी पोचतो पहिलं तर. आता चला येतोच.
पुण्यातून निघालो, कामशेतच्या आधी थोडंसं थांबलोय, कारण असंच थोडंसं थांबलो. घरी गेलेलो, घरी सगळं बघितलं, थोडं बोललो बिललो घरच्यांशी आणि निघालोय आता. आणि गाडीवरती सामान बघा, सामान काय चेक सामान, एवढं सामान घेऊन आम्ही चाललोय. पुढे कुठे थांबलो तर पुन्हा भेटतो तुम्हाला, तोपर्यंत येतो. सो पनवेलला येऊन डायरेक्ट थांबलो आम्ही. सामान बघा, पुन्हा बेकार अवस्था झाली आहे चेहऱ्याची पण. पनवेलला डायरेक्ट येऊन थांबलो आणि माझ्या कुठेच ब्रेक घेतला नाही, कारण मजा येत होती चालवायला, त्यामुळे पटपट इथपर्यंत पोहोचलो पनवेलला. थोडासा रस्ता भटकलेलो, चुकलेलो आणि तरी आपण कसा बसे मुंबईत पोहोचत आलेलो आहे. म्हणजे घाटकोपर अंधेरी लिंक रोडला आलो आहे आता. मजा आली. आणि पूर्ण पनवेलचं जे एअरपोर्ट आहे त्याला अख्खा गोल फिरून आलोय मी. कुठून जर रस्ता चुकलो जरासं मी, त्यामुळे जरासं वांदे झाले. ठीक आहे. आणि रात्रीचे अकरा अकरा वाजलेत, अकरा अकरा. मुंबईत आपण एंट्री मारलेली आहे. सकाळी आपण नाही, दुपारी दुपारी अडीच तीनच्या दरम्यान काहीतरी निघालेलो. आता वाजलेत अकरा अकरा. हा, बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे थोडस. एकदा ट्रॅफिक मधून निघतात आणि तुम्हाला भेटतो जरा. माझ्या थोडासा पाऊस पण लागला आणि कुठल्या तरी कुठल्या रस्त्याने आलो माहित नाही, जो मजा होती ना त्या रस्त्याला भाई, माहित नाही, आई शपथ सांगतो, एक नंबर रस्ता होता. मी शूट नाही करू शकलो कारण ते पाऊस होता, त्यामुळे मी शूट नाही केलं तिकडे. पण जो रस्ता होता तो एक नंबर होता. पण वाशी डायरेक्ट त्याने मला वाशीला, वाशीच्या इनऑर्बिटला सोडलं. कुठून तरी एअरपोर्टच्या इकडनं मी गोल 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 एअरपोर्टला फिरून तिकडनं असं आलो आणि त्याने डायरेक्ट मला वाशीच्या इनऑर्बिटच्या इथे सोडलं.
आणि आता थकलोय थोडंसं, झोप यायला लागली आता. जर पुण्यात एंट्री मारली नसती, पुण्यात घरी गेलो नसतो तर या वेळापर्यंत मी घरी पोहोचून झोपलेलो असतो. पण थोडंसं घरच्यांनी मला म्हणजे म्हणजे आईने मला इमोशनल ब्लॅकमेल केलं थोडंसं फोनवरती, तर मी गेलो. आणि जात नाही मी, म्हणजे खूप वर्ष असं गेलो तरी अर्धा एक तास थांबलो, जसं आज थांबलो, त्यामुळे थोडंसं जातो, बोललो जाऊया. आणि हा सुटला बा, फायनली सिग्नल सुटलाय. जाऊ हळूहळू पुढे. गुगल लाईनना फॉलो करत करत आपण आता आरे कॉलनीत आलोय. मस्त चित्र बनवलं. थोडस हायवेला जाम दिसतोय, मग आता जाम पासून वाचण्यापासून आपण एक्झिट घेतो हायवे वरून आणि गोरेगाव प्रवासी करत पुढे निघू, कारण कंटाळा आलाय आता, ट्रॅफिक मध्ये चालवायची इच्छा नाही आता. तर मग आता येऊन पोहोचलोय ते म्हणजे आपण गोरेगाव मध्ये, गोरेगाव वेस्टला बऱ्यापैकी घराच्या जवळ पोहोचलोय, त्यामुळे ब्लॉग संपायची वेळ आलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री अपेक्षा ठेवतो आणि हा ब्लॉग इथे संपवाय संपवतो हा संपवतो. आणि प्लीज जर तुम्हाला नक्कीच आवडलं असेल सिरीज ही तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून लोकांना सांगा सबस्क्राईब करायला, कारण तुमचा सपोर्ट तेवढाच मला अजून प्रोत्साहन देईल. त्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. बस अजून काय नाही, हसत राहा. भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि उद्या काय मी शूट करणार नाही, ब्लॉग करणार नाही, आराम करणार आहे. त्यामुळे डायरेक्ट भेटू आपण तुम्हाला परवाच. हा तर कुठे, हा तर भेटतो तुम्हाला परवाच. तोपर्यंत गुड नाईट. आईच्या गावात गुड नाईट, गुड नाईट.